नमस्कार, मी Deva Zinjad. सगळं उलथवून टाकलं पाहिजे ह्या कविता संग्रहातली आणखी एक कविता, पाकिटातल्या कविता. तो करतो ती करते, तो करतो ती करते म्हणून मीही करतो, तो फिरतो ती फिरते म्हणून मीही फिरतो. किती मिळतील याची आधीच करतो विचारणा, किती मिळतील याची आधीच करतो विचारणा, परवडेल का जायला यायला ह्याचा घेतो आधी अंदाज, परवडेल का जायला यायला ह्याचा घेतो आधी अंदाज. मग आम्ही विकतो कविता पाकिटात घालून, मग आम्ही विकतो कविता पाकिटात घालून, टाळ्या आणि हशा बोकांडी घेऊन बसतो हिंडत, टाळ्या आणि हशा बोकांडी घेऊन बसतो गावोगावी हिंडत. तेव्हा चढतो आमच्या जाकिटावर गर्वाचा भयंकर रंग, तेव्हा चढतो आमच्या जाकिटावर गर्वाचा भयंकर रंग. आम्ही घेतो क्लास, आम्ही घेतो क्लास नवख्या कवयित्रींचे फेसबुकच्या किंवा इतर सोयीच्या इनबॉक्समध्ये. आम्ही घेतो क्लास नवख्या कवयित्रींचे फेसबुकच्या किंवा इतर सोयीच्या इनबॉक्समध्ये, आणि पाचतो डोस पहाटे तीन तीन वाजेपर्यंत, आणि पाचतो डोस पहाटे तीन तीन वाजेपर्यंत. करतो बेसुमार कौतुक झाऱ्या घेऊन बसलेल्यांचं, करतो बेसुमार कौतुक झाऱ्या घेऊन बसलेल्यांचं, आणि वरून करतो ही भयानक भयानक सामाजिक कविता घेणं देणं नसलेल्या समाजावरच. आणि करतो भयानक भयानक सामाजिक कविता घेणं देणं नसलेल्या समाजावरच. स्वतः मात्र राहतो शहराच्या मिठीत, स्वतः मात्र राहतो शहराच्या मिठीत, आईबाप बिन भाकरीचे मारतो गावाला. बेसुमार टुकार आणि भिकार सुद्धा भाजून घेतात पोळ्या. अशाच आमच्या सुटल्यात सगळीकडे टोळ्या, अशाच आमच्या सुटल्यात सगळीकडे टोळ्या. आम्ही तयार करतो आमचीच गँग, आम्ही तयार करतो आमचीच गँग, आणि करतो गोड गोड सुऱ्यांचे एकमेकांवर वार, आणि करतो गोड गोड सुऱ्यांचे एकमेकांवर वार. रसिक जातात हुरळून बिचारे आणि वाजवत बसतात टाळ्या, रसून रसिक जातात हुरळून बिचारे आणि वाजवत बसतात टाळ्या. अहो, पाकिटातल्या पाकिटात सुद्धा आम्ही आमची ढापतो, पाकिटातल्या पाकिटात सुद्धा आम्ही आमची ढापतो, आणि इमानदारीच्या कविता स्टेज सोडला की आडबाजूला नेऊन कापतो, स्टेज सोडला की आडबाजूला नेऊन काप कापतो. गातो मायबापाच्या कविता, आम्ही गातो मायबापाच्या कविता आणि ठेवतो वाईट नजर दुसऱ्यांच्या लेकीबाळीवर. गातो मायबापाच्या कविता आणि ठेवतो वाईट नजर दुसऱ्यांच्या लेकीबाळीवर. बसवतो कमी उंचीचे कवी डाव्या आणि उजव्या हाताला, बसवतो कमी उंचीचे कवी डाव्यान उजव्या हाताला. करतो स्वतःलाच मोठे, करतो स्वतःलाच मोठे, सुपाऱ्या घेऊन फिरतो नंदीबैलासारखे. करतो स्वतःलाच मोठे, सुपाऱ्या घेऊन फिरतो नंदीबैलासारखे. कातरतो तेच तेच आयोजक अडकित्यात पुन्हा पुन्हा. आतर कातरतो तेच तेच आयोजक अडकित्यात पुन्हा पुन्हा. आम्ही कवी, आम्ही कवी, घालून जाकीट घेऊन येतो पाकीट, घालून जाकीट घेऊन येतो पाकीट, घालून जाकीट घेऊन येतो पाकीट.